जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारचे भूमिपुत्र असलेले अंमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत अखेर शिवसेनेच्या शिंदे गटात आज आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जाहीर प्रवेश करून दिग्गज राज्यकर्त्यांना धक्का दिला आहे. नंदुरबार जिल्ह्यात मागील गेल्या कित्येक दिवसापासून शिवसेना शिंदे गटात मोठ्या राजकीय वलय असलेल्या लोकप्रतिनिधीच्या प्रवेशाची चर्चा रंगली होती. शेवटी आज अखेर 14 ऑक्टोबर 2025 रोजी नंदुरबारचे भूमिपुत्र असलेले व अंमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांनी मुंबई येथे शिवसेनेच्या शिंदे गटाचे प्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश करून दिग्गजांना धक्का दिला आहे. यामुळे नंदुरबार जिल्ह्यासह अंमळनेरच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. एकंदरीतच नंदुरबार जिल्ह्यासह राज्यभरात आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश झाल्याचे बोलले जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात शिवसेनेच्या शिंदे गटात मोठ्या प्रमाणावर सत्ताधारी पक्षातील विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमवेत अन्य विरोधी पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या प्रवेशाचा सिलसिला हा सुरू असतानाच अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा नंदुरबारचे भूमिपुत्र शिरीष चौधरी यांच्या प्रवेशाने नंदुरबार जिल्ह्यासह जळगाव जिल्ह्याच्या राजकारणाला देखील याचा फायदा शिरीष चौधरींच्या प्रवेशामुळे होणार, एवढे मात्र निश्चित झाले आहे. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या प्रवेशाचा शिवसेनेच्या शिंदे गटाला किती फायदा होणार, हे येणाऱ्या आगामी निवडणुकीतून स्पष्ट होणारच. आज मुंबई येथील शिवसेनेच्या शिंदे गटात माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यासह त्यांचे मोठे बंधू हिरा उद्योग समूहाचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर रवींद्र चौधरी तसेच अंमळनेर पालिकेचे सदस्य तसेच नंदुरबार पालिकेचे सदस्य यांच्यासह विविध स्थानिक स्वराज्य संस्थेतील अंमळनेर व नंदुरबार येथील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेनेच्या शिंदे गटाचे राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक तसेच आमदार संतोष बांगर, आमदार आमशा पाडवी, विधानपरिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.